हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन दिवसाची आपल्या सुरुवात करतोय आपण. तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे नवीन दिवसामध्ये. तर आज आपण जाणार आहोत, आपण इथला तर साऊथचा आपण जो हम्पी होता तो पाहिलेला आहे आणि आपण जाणार आहोत नॉर्थ हम्पी बघायला, म्हणजे किष्किंधा नगरी ती बघण्यासाठी जाणार. आपण आता ही कृष्णदेवरायाची नगरी बघितली. आणखीन जसं दोन पार्टमध्ये ही हम्पी वाटली गेली होती, पहिलं वाली आणि सुग्रीवच्या राज्यामध्ये, तर नॉर्थ आणि साऊथ. तर आपण साऊथमध्ये होतो, आता आपण नॉर्थमध्ये जिथे किष्किंधा आहे, जिथे आपला बाली राजा राज्य करत होता, तर तिथे आपण जाणार आहोत. आणि अंजली अंजली मातेचे मंदिर आहे जिथे आपल्या हनुमानाचा जन्म झालेला आहे, तर त्या मंदिरात पण आपण जायचं आहे. तर आजचा ती सुरुवात आहे आणि आपली आहे दुपारी ट्रेन. तर दुपारी ट्रेन असल्यामुळे आपण ते सगळं फिरून बघून आपण ट्रेन पकडणार आहोत आणि सकाळी पोचणार आहोत आपण मुंबईला. तर आपण थोडंसं आता इथे जायच्या अगोदर सकाळी आता वाजलेत मला सहा वाजलेत, कारण आमचं चेकआउट होतं सहाचं, तर आम्ही रेडी होऊन खाली आलेलो आहोत. इकडे मी थोडंसं दाखवते, जे ओनर आहेत आमचे, जिथे आम्ही राहिलो होतो ह्या बंगल्यामध्ये, तर ह्या बंगल्याचं त्यांनी आपले रेसिडेन्सी केलेलं आहे या बंगल्याला. तर त्या बंगल्यात आहे किती सुंदर यांची झाडं वगैरे मी दाखवते. आणि इकडे एक स्कूबी पण आहे त्यांचा. स्कूबी, ए स्कूबी, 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 बघितलं बघितलं लाडात कसं येतं. हा स्कूबी आहे. तर तो इथे छान असा डॉगी आहे इकडे, तर तिथे आहे. आता हे गार्डन जे आहे ना, मी तुम्हाला म्हटलं होतं थोडंसं दाखवते, सगळे कोण आले नाही तोपर्यंत ते दाखवते मी. स्कूबी हॅलो कर, स्कूबी हॅलो कर, इकडे बघ स्कूबी, स्कूबी. त्याला आपली काय भाषा करते कळते सांगा. बरं, इकडे आहे ना सुंदर असं पेंटिंग आणि छान असं हे बघा, हे आहे ना किती सुंदर. मी तुम्हाला म्हटलं होतं मी दाखवते वस्तू काय काय यांच्याकडे आहेत. हे बघा, ह्यांचे शोपीस आहे, तिथे त्यांनी अशा छान छान अशा कलाकृती केलेल्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत इकडे. आणि यांचं हे ना जे पेंटिंग किंवा हे आहे ना खूप छान आहे. लाइटिंग सगळ्या भिंतींवरती अशी पेंटिंग केलेली आहे त्यांनी, वरती पण आहे आणि रूममध्ये पण होतं. आता इकडे झाडं बघ, खूप छान छान झाडं आहेत.
सुरेख अशी. आणि हां, आपण इथे गोकर्ण म्हणतात, कोण कोण ह्याला विष्णू क विष्णुकांती म्हणतं. तर आपल्याकडे सिंगल याचं असतं, हे डबल याचं आहे, हे ना, बघितलं का? सिंगल पाकळीच आपल्याकडे असतं, हे बघा डबल आहे हे. तर असं इथे आहे विष्णुकांती डबल फुलवाली. बघ किती पाकळ्या आहेत बघा, हे असं आहे. हे शोपीसची झाडं आहेत. आता इथे ना छोटी छोटी झाडांचं हे बनवलं इकडे. हे इकडेही असं कमळ कमळ फूल आहे, फ्लावर. हे हे बघा पाण्यात ठेवलं हे कमळ फ्लावर. हे बघा, हे ना, हे पाण्यामध्ये कमळ फ्लावर ठेवलेत. हे इथे बघा काटेरी झाडं पण आहेत इकडे छोटी छोटी. हे ना मोठे झाल्यावरती ती लोकं लावणार इकडे. हे असं मस्त बघा इथे पॉटला छान सजवलेलं आहे इकडे पॉट. पक्ष्यांचा मस्त आवाज पण येतोय. आता इकडे ही पण झाडं आहेत. हे जास्वंदी बघा. आणि हे छान, याचा कलर खूप छान आहे हा जास्वंदीचा बघा, एकदम डार्क आणि अशी छान जास्वंदी आहे. आपल्याकडे गावी असते पण खूपच वेगळं असं छान झाड आहे. अशा तीन कळ्या दिसत, एक दोन आणि तीन कळ्या दिसतात इकडे, ते आहे. आणि इकडे आमच्या माऊलीचे आमचे ओनर, त्यांचं स्वागत झालेलं आहे. आम्ही पाच वाजल्यापासून रेडी रेडी आहोत बरं का.
शुभ सकाळ. ओके, पण तुम्हाला
तुमच्या सांगण्यानुसार लवकर रेडी होऊन बसलेलो आहोत असं आमचं सांगणं आहे.
महत्वाचं आहे. काल उशिरा झाला, आज लवकर झाला. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ह्या टोमणा लगेच मारणारच. <laughs> तर हे आहे. चला पुढे आपण बघा. जास्वंदीचं बघितलं आपण. आता इथे ही फुलं, ह्या फुलांना ना सुगंध येतोय. ह्या ही फुलं आहेत ना, हे बघा सुगंधित आहेत फुलं ही. नाव काय आहे मला माहीत नाही यांचं, पण आहे. आणि हे आहे आपलं पिवळं गुलाब, छान. आता हे बघा इकडे पण ही ही फुलं आहेत ना, बघ, म्हणजे अगदी वेगवेगळी अशी आहेत. ही गुलाबच आहेत, छोटी छोटी गुलाब आहेत ही पिंक कलरची. हा छान नवीन येतोय बघा कळी गुलाबाची. आपण इथे हे आपल्या आळूच्या पानासारखं आहे, पण हे शोपीस आहे. हा हे एक छान आहे बघा. आपण म्हणजे गावाला हळदी कुंकू झाड असतं तसंच ह्या प्रकारचं हे झाड आहे. हे इकडे एक फ्लावर पेंटिंग त्यांनी ठेवलेली आहे इकडे. हम्म. आता ही कर्दळीच्या झाडासारखंच वाटतात पण आहे नाही, म्हणजे केळीचे पानं वगैरेचं, पण ते केळीच्याच पानाचा दुसरा एक प्रकार आहे तो माहिती आहे, जाड पानांचा, तो हा प्रकार आहे. मला याचं नाव माहीत नाही आहे. आणि इथून मधून हे बघा कर्दळीची हे आलेलं आहे बघा. हे बघा इकडे काय सुंदर असं आहे हे, दिसते का तुम्हाला? हे बघा हे बघा, बघितलं ना किती सुंदर हे झाड आहे आणि केव्हा मस्त आले हे फुलं, कोंबड्यासारखी फुलं आहे ती, किती ना छान. हे बघा असं ही अशी त्याला फुलं आलेली आहेत. आणि अय्या हे बघितलं का, ओळखलं का तुम्ही? काल रात्री मी संध्याकाळी दाखवलेलं तुम्हाला, काल संध्याकाळी कोंबडे आहेत दोन मोठे मोठे, असे संरक्षणासाठी बसलेले हे दोन कोंबडे. हम्म. आणि हे सफेद गुलाब आहे, हे आपलं शोचं झाड आहे. आणि हे जे ना हे ही जी पानं आहेत ना इकडे इकडे, तर ही पानं आहेत ना खाऊचे पानं आहेत, पण हे कलकत्ता पान आहे म्हणे असं म्हणतात. हा हे बघा, हे झाडावरती पण असे मस्त पक्षी चढलेत वरती, खूप असा मस्त पक्ष्यांचा आवाज येतो आपल्याला. हा हे बघा, हे झाड आपण पाहिलं होतं ना नैनितालला ना. हे बघा कसं ना ते आपण भिंतीवर पाहिलेलं, हे झाडाला पकडून चढलेलं आहे, वाघ नखी ना काहीतरी समथिंग नाव असं. आणि इकडे आहे स सफेद जास्वंद आहे पुढे, अशी बरीच छोटी छोटी झाडं आहेत इकडे, तर ती आपण पाहिली. हा बघा इथं हत्तीचं मस्त डिझाईनचं मस्त आहे ना, हे बसण्याचं स्टूल आहे, फ्लावर पॉट ठेवण्याचं स्टूल नाही आहे, फ्लावर पॉट ठेवण्याचं आहे. स्कूबी स्कूबी काय झालं, काय झालं सांग. आणि हे त्यांचं अजून एक कुंड्या आहेत, हे एक शोचं झाड आहे, मस्त आहे, कलर छान आहे पिंक. त्यांच्यावर तुळस बघा किती सुंदर आहे ना, आपल्या गावच्यासारखी. ही अशी त्यांची तुळस आहे, असं छान असं त्यांनी सजावट करून ठेवलेली आहे. ही त्यांचीच जागा आहे बाजूला. किती सुंदर सुंदर झाडं ना वेगवेगळे. हे बघा हे काय आहे, हे बघा असं खूप छान. हे वरती आहे लावलेत कुंड्या बनवलेल्या आहेत. हा हे ना मी छोटे छोटे पानांचं तुम्हाला फुलांचं दाखवलं नाही आहे, हे आपल्या ॲक्च्युली मुंबईला सुद्धा आहेत. हे शोचं जास्वंद एवढं सुंदर आहे तिकडे. हा स्कूबीचा मित्र आहे, त्याला भेटायला येतो हा, इथे बाहेरच असतो. बरं चला, हे एक जास्वंदी बघा किती सुंदर आहे ना रंग, ऑरेंज मध्येच मरून अशा कलरची ही जास्वंद आहे. वेगवेगळ्या अशा रंगाची फुलं आहेत तिकडे. ते आहे.
इकडे हे पिंक कलरचं आहे जास्वंद. ही बघा, ही पिंक कलर आहे. आणखीन आहे ना, हे एक तुम्हाला दाखवते. मस्त आपल्याकडे जो चाफा असतो ना, जे आपण म्हणतो, तर त्या चाफ्याला आणि ते गुलाब असं मिक्स असं इकडे हे फूल आहे आणि एवढा सुंदर याला सुगंध येतो ना, खूप छान सुगंध येतो याला. म्हणजे गुलाब आणि चाफा दोन्ही मिक्स असं याला सुगंध येतो. असं हे चाफ्याचं झाड आहे इकडे. ॲक्च्युली चाफ्याला ना इकडे पपई आहे, ही बघा पपई आहे. ते बघ इथे एक छोटंसं फुलांचं झाड आहे इकडे. काय म्हणतात माहीत नाही बाबा इकडे. हे केळी आहे मागे. अच्छा, हे बघा किती सुंदर झाड आहे, दिसते का? हिची पिवळी पिवळी फुलं आहेत ही आणि याची पानं बघा सफेद, थोडं लाईट एकदम सफेद सारखी दिसतात, एकदम प्लास्टिक सारखी वाटतात हे पानं हे. आणि यांची खालची पानं वेगळी आहेत हं. आणि हे बाजूचं पान असं वेगळंच दिसतंय हे. हम्म. खूप असं छून छान झाड आहे. वाहायला सुगंध पण आहे बरं का ह्या झाडांना, खूप छान सुगंध आहे. हे आहे इकडे फणसाचं झाड आहे बघा, फणस. हे आंब्यासारखं दिसतं पण आंबा नाही आहे. वेगवेगळी झाडं अशी आहेत इकडे. तर असं छान असं नवीन प्रकारची झाडं आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. कसं वाटलं तुम्हाला ही झाडं? बघा, छान आहे ना?